Good morning, welcome to Kokan Pulse. मला ओळखलं का तुम्ही? बघा, माझं हे थोडंसं स्किनला थोडंसं सनपासून सेव्ह करण्यासाठी मी हा माझा कॉस्ट्यूम आहे. हे सफेदवाला जे शर्ट आहे, तर थोडंसं मला उन्हात जायचं आहे ना, म्हणून मी हे सगळं घातलेलं आहे. हे कोविडमधलं मास्क असासाठी वापरतो ते आहे. आता 10 वाजलेत, थोडं ऊन जास्त आहे ना, म्हणून म्हटलं आपण थोडी आपली स्किनची पण केअर करूया आणि साईड बाय साईड आपलं काम पण होऊन जाईल शेतातलं. आणि बघा काय ह्याच्यामध्ये मी आता हे तूर गोळा करणार आहे. याला जुगाड आहे, जुगाड हा असं बांधलं आहे मी याला, कमरेला बांधलं आहे आणि असं पिशवी टाईप आहे, कापायचं आणि याच्यात टाकायचे तूर. थोडेसे काढलेत मी, हे बघा. हे बघा अशा अजून थोड्या काढायचे आहेत. तिकडे तांदूळ वाळत घातलेत मी भाकरीसाठी, ते पण जुगाडच केलं आहे मी. हे बघा, हे कशी डिश अँटिनाचे हे होतं, थाळी डिशसारखं, त्याच्यात तांदूळ घातलेत. आणि आता ज्वारी, ही ज्वारी मी मुंबईहून आणली आहे दळण्यासाठी. आणि आमच्याकडे कसं नाचणी डाळणी हे नाचणी आणि ज्वारी असं देत नाहीत, त्याच्यासोबत तांदूळ पण द्यावे लागतात. आणि आमच्या नवीन जो आता तांदूळ झाला ना, त्याच्या ह्या कण्या आहेत, तर भाकरीसाठी हरकत नाही. इथे ना असं पाणी येतं पाटाने, जेव्हा कालव्याचं पाणी सोडतात ना तेव्हा हे असं पाटानं पाणी येतं. तर सायलीच्या पप्पांनी सगळं तर त्या त्या म्हणजे जिथे ओलावा होतो ना तिथे काय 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 टाकलेलं आहे. तुम्हाला आता दिसणार नाही, तर जस्ट एक महिना झाला आहे. म्हणून मी बघा ओळखायला येतं का, मटकी टाकली आहे इकडे, सगळी मटकी आहे. मटकी इकडे आमच्याकडे चांगली होते, कारण आम्ही इथे नसतो ना, त्याच्यामुळे आम्ही जास्त हे म्हणजे असं व्यवस्थित प्रॉपर नाही केलं आहे. जिथे जिथे पाण्याचा हे सोर्स आहे ना तिथे तिथे आम्ही टाकून दिली आहे मटकी, मूग, चवळी. हे बघा इथे चवळी आहे सगळी.
हा मका आहे. बरंच काय काय टाकलं आहे. बघूया कितपत येते सगळं. मटकी तर येतेच. हे बघा, ही सगळी मटकी आहे. हे करताना आमचा ट्रॅक्टर आहे ना तो बंद पडला, त्याच्यामुळे प्रॉपर ते प्लोईंग झालं नाही आहे, म्हणजे नांगरणी झाली नाही आहे. का हो? हा हे लसूण, हे पपनसचं झाड पण आहे सोबत. हे बघा, त्याला फुलं सुद्धा आली एवढ्या छोट्याशा झाडाला. ग्राफ्टेड आहे हे बघा, ग्राफ्टेड पपनस.
हां, उषा चालली आहे आता शेंगा काढायला. हे आमचं कलम केलेली आहेत, कलम मस्त जगली आहेत काही काही. ऑर्किड आहे.
हे उंधियोसाठी काढते, उंधियोसाठी. काल मी ज्या तिथल्या थोड्या सुरती पापडी काढल्यात आणि आज आम्हाला एक रताळंसुद्धा मिळालं. आणि आता ह्या हे पण तुरी पण टाकते. आणि माझा कॉस्ट्यूम कसा आहे
दाखव.
ऊन लागते ना खूप, म्हणून हे घातलं. सगळ्याच्या मी चार चार काढणार आहे. आणि बघा हे असं हे जुगाड केलं आहे मी मशीनवर
भाजी गोळा करायला.
भाजी गोळा करायला, म्हणजे आपले हात दोन्ही मोकळे राहतात. हे थोडं थोडं काढणार आहे मी, थोडं आम्हाला बियाणं
तो थोडं पुढचा झुपका तोड, झुपका.
पूर्ण तोडू?
हां हां, पुढचा, हां तो वाकलाय ना.
एवढा तोडू?
हां तोड. ह्या वर्षी जरा कीड कमी झाली आहे, नाही तर कीड खूप येते.
हो, नाही त्याला खूप कीड येते.
4 दाण्यामध्ये एकच दाणा मिळतो.
एक महिन्याने परत यावं लागेल आपल्याला. 1-2 महिन्याने थोडेसे कडधान्य मिळतील आली तर. पण आम्ही इकडे राहत नाही ना, मध्ये मध्ये येतो. हे बघा, हे ह्याला केवढे आले, ह्याला सपोर्ट लावावा लागेल. हे बघा.
चांगले येतात ना या बियाण्याला? नाही, झुपका तोड, झुपका. अजून पाठी जा.
एवढा पूर्ण तोडू नको.
एक वीत पाठी जाऊन सगळे झुपके तोड, म्हणजे वाकणार नाही.
तोड तोड त्याला, तेव्हा तिकडचा तोड.
त्याला फुलं येतात ना.
घेऊन दे ना.
ठीक आहे.
झुपक्यान तोड, खालून येणार ती. ते आपण नागपूरला नाही का बघितलेला, ते लोक अर्ध कटिंग करून ठेवतात.
नागपूरला तर खूपच. ही गाडी.
काढ. फुलं पण वेगळी आहेत, नाही तर पिवळी येतात. याला लाल आणि नंतर मग पिवळं येतं.
ते भरलं मोठे.
वेगळ्या प्रकारचं येतं. अजून पाहिजे हे तोडते.
ती वाकली. हे
ही वाल आहे, हे आहे ना, ही <clears throat> खालून बघ त्याला, खालून खालून असते ती. इथे इथे खाली, हां बघ कुठे दिसते ती. देठाकडे, खालच्या खालच्या दांड्याकडे साईडला अशी चढताना दिसतात. खेचली तरी चालेल, ती निघते. तेव्हा त्या साईडला पण आहे. ती वरती चढली आहे ती काढ. ती बघ तिकडे. ही काय इकडे, ही काय, ही बघ, ही बघ.
ती मेलेली आहे.
खेच तिला, कापून खेच, कापून खेच. ते येणार ती खेचली की. जाऊन जाऊन खालून तोडली की चालेल.
तोडते जरा.
सुकलं आहे ना पण ते.
खाली येते ना म्हणून इकडे थोडंसं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण तोड. वाकले आहेत ते तोडून टाक.
हे राहून दे. तिकडे थोडंसं वाकलं.
हे बघ, हे बघ, हे बघ. जाऊन दे, पाठून पाठून घे.
बोलू नको.
हां, नाहीतर काय, ते वाकलंच आहे ना, कापणारच आहे. पाठून तोड, पाठून खालून. नाही नाही, हे दांडाच तोड ना, हा घे सगळा.
नाही, राहून दे. बियाण्याला पाहिजे ना.
हा बा, हा तोड.
इथून तोडू?
हा बेंड झालाय तिथून तोड. ते कटर घ्यायला पाहिजे होता. हा बा, हा पण तोड, हा खालचा. तो पाठीमागे पण आहे, तो पण तसाच तोड. मधून तोड, मधून.
इथून.
हां,
त्याला फुटवा नाही.
तो सरळ होईल. हां, फुटवा येईल त्याला.
तर सुकलेले पण आहे. पण हे
इथून तोड, इथून, इथून. ती वेल बघ कुठे आहे, कुठून चढली आहे. ही बघ, इथे, इथून चढली. खेचून काढ तिला, खेच. हा बघ, हा पण झुपका तोड. का पाठी जा, पाठी जा, खाली जा.
बरेच झाले मिळाले.
ह्याच्यातला पण काढ. खाली जा एकदम, खाली जा एकदम.
चला.
ह्या वर्षी काय केलं नाही आम्ही.
एक मिनिट, बाय करते ना. चला बाय. तर हे एवढं काढलं तर हे साफ करायचं आहे मला उंधियोसाठी. मुंबईला गेल्यावर उंधियो करणार. सो चला बाय, सी इन the. कसा वाटला तुम्हाला गावचा व्हिडिओ? बाय.